नगर परिषद नरखेड निवडणूक दोन हजार पंचवीस, शेवटी तो दिवस उजाडला, म्हणजेच एकवीस डिसेंबर. तुम्ही पाहू शकता, सकाळीपासूनच या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि अवघ्या काही वेळातच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. हा बघा, हा पेंडॉल तुम्हाला दिसतोय आणि सकाळीपासूनच या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त. या ठिकाणी पन्नास मीटरच्या आतमध्ये अ, नागरिकांना, कार्यकर्त्यांना, उमेदवारांना बाहेर ठेवलेले आहे. चला तर तिथला नजारा आपण तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता, अ, या ठिकाणी नगर परिषदच्या शंभर मीटर बाहेर अंतरावर या ठिकाणी नागरिकांची सकाळपासूनच गर्दी झालेली आहे. काय आज रिझल्ट येणार आहे, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या ठिकाणी. आणखी तुम्हाला काही मी माहोल दाखवतो आहे सकाळचा. हे बघा, सकाळचा नरखेडचा माहोल तुम्ही पाहू शकता. पन्नास मीटर, शंभर मीटरच्या आत या ठिकाणी नागरिकांना थांबवण्यात आलेलं आहे. बघा, नागरिकांची गर्दी बघा या ठिकाणी. कडक पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे. हो, तुम्ही पाहू शकता. हो हो, नागरिकांची गर्दी तुम्ही बघा. सकाळीपासून या ठिकाणी सकाळचे अ, नऊ वाजलेले आहे. दहा वाजताच अ, मतमोजणीला सुरुवात होत आहे. उत्सुकता बघा, कोण होणार आहे नरखेडचा नगराध्यक्ष, कोण होणार आहे नगरसेवक, याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी आमच्या चॅनल थ्रू सर्व लाईव्ह अपडेट तुम्हाला मिळणार आहे प्रत्येक फेरीचा. ही गर्दी बघा नरखेडची, इतकी गर्दी नरखेडमध्ये कधीच झालेली नाही. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहे आणि लोक सर्व आपले कामधंदे सोडून या ठिकाणी अ, मतमोजणी आणि तो निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. हे बघा, आता थोड्याच वेळात मी अ, आतमध्ये जाणार आहे, सर्व लाईव्ह अपडेट तुम्हाला दाखवणार आहे.